हॅलो.
हॅलो कंचन, कशी आहे तू?
मी तर चांगली आहे, तुम्ही कसे आहे?
मी कसा असेन हं? तुझ्या बिना कसा असेन मी?
कसे असेल म्हणजे?
काऊन कंचन, आज भेटणार होतो ना आपण?
हो, भेटणार तर होतं, पण आता काय सांगू येईल की माझी आई मला घराच्या बाहेरच नाही निघू देऊ राहिली म्हणून.
कधी निघतं तर मग घरून? कधी येतं भेटायला?
मी काय म्हणतो, आज भेटणं नाही होऊन आपलं.
हो, तुला तर प्रॉमिस केला होता ना की आज भेटायला येशील म्हणून.
हो, येणार होती मी, पण नाही येऊ शकत.
काऊन नाही येऊ शकत?
काय आता थोडासा प्रॉब्लेम आहे, फॅमिली प्रॉब्लेम आहे.
अरे फॅमिली प्रॉब्लेम तर माझ्या घरी बी चालू आहे, तरी मी तुला भेटायला येऊ राहिलो ना. तू काऊन नाही येऊ राहिली? माझं मन कसं लागन? हां, तुला हे पाहिल्याशिवाय गमत नाही मला, गमत नाही म्हटलं.
मला तसं वाटते की आता बिना एकामेकाबिना राहायची आदतच पाळा लागेल आम्हाला. नाही ना, आज नाही येऊ शकत भेटायला.
नाही नाही कंचन, मला ते काही ऐकायचं नाही आहे. जर तू मला भेटायला नाही आली तर मी त्या घरी येऊन जाईन भेटायला.
काय, मा घरी येसान भेटायला?
हो, तू मला जर भेटायला नाही आली तर मी त्या घरी येऊन जाईन तुला भेटायला.
नाही बाप्पा, असं नका करू बरं बाप्पा, असं नका करू. माघारी गलतीनं बी येऊ नका मला भेटायला. माझ्या बाबाला खतरनाक आहे बरं, लय खतरनाक आहे.
असू दे किती खतरनाक, मी त्या घरी येऊन जाणार मग तुला भेटायला. तू जर भेटायला नाही आली तर. येऊ का मी?
नाही नाही बाप्पा, नाही नाही, मी येतो तुम्हाला भेटायला, कसे तरी येतो, थांबा.
कंचन, आता तुझ्या बिना राहू नाही शकत मी. तुला बिना पायाचं तर बिलकुल नाही राहू शकत.
माय बी तेच हालत आहे बाप्पा, मी कुठं तुमच्या बिना राहू शकतो? हां, मी कुठं तुम्हाला पाहिल्या बिना राहू शकतो? लई लई आठवण येते तुमची. गोकुळाबाई, ओ गोकुळाबाई, गोकुळा. बरं मी ठेवतो फोन, काकू आलेले आहे, आनंदीची आई आलेली आहे. हां, मी तुम्हाला नंतर कॉल करतो.
नंतर कॉल नको करू, मला भेटायला ये तू. मी वाट पाहू राहिलो तुझी. हां, मी वाट पाहत आहो, ये लवकर. मी तिथं पोहोचलो आपल्या जागेवर, तू येऊन जा लवकर.
तो पाहतो मी, माय जमलं तर येतो.
जमलं तर नाही, मी तुझी वाट पाहत आहो, नाही तर मी येऊन जाईन बरं.
अरे बापा, पाहतो काहीतरी कारण करून येतो मी. ठेवा लवकर फोन.
ठीक आहे, ठीक आहे.
बाई कंचन, कोणाचा आहे माय फोन? फोन कोणाचा नाही आहे, आनंदीचा आहे. आता माय बाई, आनंदीचा फोन आहे का? आताच तर बोलली होती माझ्यासोबत, तुलाही फोन केला का लगे बातल्या बात? माय बाई दे, मी बोलतो, काहीतरी विसरली मी तुझ्यासोबत बोलायचं, दे बरं. काय आनंदीसोबत बोलता? आताच कट केला काकू, आताच फोन कट केला. काम आहे म्हणे घरात नाही, तर आताच फोन कट केला. माय बाई व फोन कटही केला का लगे? माय तिच्या जेठाण्या पुढं तिलेच काम करायला लावतात हो, माय मा पोरीलेच काम करायला लावतात. दी फोन केला ना पोरगी कामातच दिसते बापा, कामातच दिसते. ऐकत नाही ना ते, ऐकत नाही ना. तिला म्हटलं ना आपण काम नको करत जाऊ, काही कारण सांगून देत जा, तर ऐकतच नाही ना ते. हां, साधी भोळी आहे बाई ना, आहेत हुशार, मा पोरीचा उचलू राहिला फायदा. नाही नाही काकू, हां आपल्या आनंदीला चांगलं घर भेटलेलं आहे, जुजू बी खूप चांगले आहे, तिच्या जेठाण्या वगैरे सर चांगलं आहे, चांगलं आहे तिचं आनंदीचं. काय तर माया सर चांगलं आहे, पण कामं इलेच करायला लावतात ना. हां, त्या काही करत नाही, इलेच करायला लावतात ना. दिसतं तसं नसते ना बाई, तसं नसते. मला नसतं सांगितलं का आनंदीनं? हां, एक बार बी नाही सांगितलं तिनं मला काही. तुला माहीत आहे ना आनंदीचा स्वभाव, माहीत नाही का तुले? ते किती त्रासात असली, काही परेशानी असली ना, ते काही सांगणारच नाही. आपल्याला समजून घ्यायला लागते तिची गोष्ट. माहीत नाही का तुला कशी आहे ते? तर मी काय म्हणतो ती तुम्ही माहीत कुठं आहे तर आई अंदर कसं आहे ना, तेवढा आवाज दिला तिला, आपण बोलतो एवढं तर आवाज नसेल चालला का? एक आवाज नाही दिला तिनं, आली नाही ते. मला वाटते आई अंदर आंघोळ करत आहे, आंघोळ करत आहे वाटते. आवाज द्या डबल आईले. गोकुळाबाई, ओ गोकुळाबाई, गोकुळा.
माय बाई सुमित्रा, कशी काय देऊ? काही काम होती का माझ्यासोबत? आता माय बाई भुलली का हो तू? तुला धुरपताबाईनं बोलवलं नाही का तिच्या घरी? माय बाई कासाठी? माय तुला काल संध्याकाळी सांगायला नव्हती आली का ते? मा घरी आली तर म्हणे बाई गोकुळाबाईला बी सांगतो म्हणे, तुला सांगितलंच नाही का तिनं? काय सांगितलं नाही का हो? माय बाई तिच्या घरी सत्यनारायणची कथा आहे, कथेमध्ये नाही जायचं आहे का? प्रसाद घ्यायला बोलवलं नाही का तिनं? आता माय बाई व पाय माय बाई मी भुलूनच गेली होती. हो हो बोलवलं होतं तिनं, बोलवलं होतं. माय बाई कोणत्या विचारात आहेस हो तू? हां भुलू काऊन राहिली? एक एक गोष्ट भुलू राहिली लगे. बाई ना काही आठवणच नाही राहिला राहिला आजकाल, काहीच आठवण नाही राहू राहिलं. आता माय बाई बदाम गिदाम खात जाय ना, एवढी विसरू राहिली तर. हा बदाम खाल्ल्यानं मेमरी स्ट्रॉंग होते म्हणते. आता माय बाई कुठले बदाम अन गिदाम हो, आपल्या गरीबाला काय भेटते हो माय भाजी भाकरशिवाय? कुठले बदाम अन गिदाम खावा बापा. आपल्या बायाच्या मागं कमी टेन्शन असते का माय? कमी टेन्शन असते का? घरचं दारचं सगळंच इकडलं टेन्शन असते, सर्वच पाहा लागते. हां त्या टेन्शनमध्ये कधी कधी विसरून जातो कोणती गोष्ट. हो माय बाई तुलाही टेन्शन आलं असेल ना आता. हां कंचनच्या सर्व मैत्रिणीचे लग्न झाले, आनंदीचे लग्न झालं, कंचनचं राहिलं तर टेन्शन आलं असेल ना माय? का ना माय कंचनला पाहायला पाहुणे घेऊन नाही येत का? येणार आहे ना, येणार आहे पाहुणे, पहिलेच येणार होते ते, पण काहीतरी कारणाच्या ना ते आले नाही, तर आता एक दोन दिवसात येतो म्हणतात ते पाहुणे पाहिले कंचनले. हो का माय बी आता आलं असेल ना पोरीच्या लग्नाचं टेन्शन, तिच्या सर्व मैत्रिणीचे लग्न झाले ना माय, आता पुऱ्या मैत्रिणीमध्ये हेच एकटी राहिलेली आहे. कसं आता तू या पोरीचं बी वय वाढत चाललं ना, हां वयामध्ये लग्न चांगलं वाटते माय बाई. आमच्या आनंदीचं पाय बरं कसं लग्न केलं आम्ही ना पटकन, पहिलाच रिश्ता आला आणि पहिल्याच रिश्त्यात जुळलं आहे का नाही बरं? माहीत आहे माहीत आहे तू पोरगी बी कशी होती ते माहीत आहे, काऊन तू एवढ्या अर्जंटमध्ये लग्न केलं तर आम्हाला शिकू राहिली. चाल मग लवकर चालतं का? अरे हा चान्स चांगला आहे. आई इकडे त्या काकूच्या घरी चालली जाईन सत्यनारायणच्या कथेले, आणि मग मी इकडून अक्षयला भेटायला चालली जाईन. हां ह्या आयडिया चांगली आहे. जाय ना मग तू, काकू आली तुला बोलवायला तर जाय ना. पण बाई ना घरचं कोण ध्यान देईन? जाय मी पाहतो घर, मी पाहतो, जाय तू. चाल ना माय, चाल ना, बातात जाऊन येऊन जाऊ का लय वेळ लोक आपल्याला बसायचं आहे तिथं, गेलं की आलो प्रसाद घेऊन. होय काकू बरोबर बोलत आहे, जाय लवकर आणि लवकर ये. मग नाही तर काय तिथं का बसत बसायचं आहे आपल्याला, गेलं की आलं. पण बाई ना माय कामं बी राहिलेले आहे ना घरचे, कंचन आहे ना घरी, कंचन करून घेईन राहिले सुलेले कामं. काय जेव्हा माय ते पोरगी काय काम करते माय, एका कामाला हात नाही लावत, मलाच कामं करावं लागतात पुरे घरातले. हो माय बाई पोरी सोरी कामं करायला नाही पाय, माय आनंदीला काही आदत नव्हती माय बी कामं धंदे करायची, काही कामं ना करते, जीवारी तिचे कामं करायचे. आता नवऱ्याच्या घरी गेली तर पाय कशी पटापटा कामं करते, नवऱ्याच्या घरी गेली की बरोबर कामं येतात यायले. आनंदीचं कसं चालू आहे तर? आनंदीचं काय विचार लागते, एक नंबर जवळ आमचा, एक नंबर घर भेटलं तिले, तिले कोणाच गोष्टीची कमी नाही आहे म्हटलं. गावात नाही म्हटलं सरस चुकी माई पोरगीच पडली म्हटलं, माईच पोरगी पडली. लय सोभाष का मारते, लय सोभाष का मारते. हो माय बाई आता एक दोन दिवसांना पोरीला पाहायला येणार आहे ना पाहुणे, ते लय चांगले आहेत म्हणते, लय चांगले आहेत घरचे. हां बम शेतीबाडी आहे त्याच्या घरी आणि मस्त घरदार आहे म्हणते. माई पोरीचं जर तो रिश्ता झाला ना, माई पोरगी सुखात पडते माय बाई, राणी बनून राहीन तिथे राणी. हो माय बाई मा आनंदीचं चांगलं झालं बापा. मी म्हणतो कंचनचं बी लवकर उरकून टाक, जास्त टाईम नको लावू. कसं आणि जास्त वय झालं ना पोरीचं, मग चांगले रिश्ते नाही उतरत म्हटलं. किती दिवस ठेवतो घरी? हां झाले ना आता तिच्या साऱ्या मैत्रिणीचे लग्न राहिले, पुऱ्या मैत्रिणीमधून एकटीच राहिली आता. हो ना माझ्या चांगला रिश्ता आला तर दिन ना, कोणाला देऊन देऊ का पोरगी? काय फेकते, येतच नाही पाहिले तर पोरीला विचार. आई इथं गोष्टीच करता का? हां तुम्हाला टाईम नाही उरला का? ते काकू वाट पाहत असेल ना तुमची, जा ना लवकर. हो माय बाई गोकुळा चाल लवकर चाल.
हो माय बाई, चाल. मी बशीन नाही बरं बाई ना, घरी पुरे कामं तसेच पडेल आहे मायावाले. बसून आहे, प्रसाद घेतला की येऊन जाऊ. हो ना माय बाई, प्रसाद घेतला की निघालं. चाल मग लवकर. हो हो, चाल चाल. पाय कंचन, मी जातो काकूसोबत. हा, तू घरचं ध्यान दे बरं, कुठं जाशील नको, घरीच थांबशील. आता माय बाई, ते कुठं जाईन? कॉलेज बंद आहे, सर्व बंद आहे, कुठं जाईन? घरीच थांबीन ना. हो, नाही तर चालली जाशील एखाद्या मैत्रिणीच्या घरी. <laughs> तू का नासू राहिली? तू म्हणते एखाद्या मैत्रिणीच्या घरी चालली जाईल. आता मैत्रीणच कोणती राहील तिच्या गावात नाही? तिच्या पुऱ्या मैत्रिणीचे तर लग्न झाले, एकच आहे बिना लग्नाची, तिचंच लग्न नाही उरायलं. तिच्या पोरीचं काय चांगलं झालं तर किती हसू राहिली. हा, बार बार मा पोरीला म्हणून राहिली, हिचं लग्न झालं, हिचं लग्न राहिलं, हिला रिश्ता नाही आहे तर असं तसं. हा, हिच्या पोरीचं चांगलं झालं तर किती गर्वात आली आहे. हा, बार बार तेच ते तेच ते लावलं ना. तिला काय वाटते, मा पोरीचं लग्न नाही होईल ना मा पोरीचं लग्न? आई निघा तुम्ही, निघा, टाईमपास नका करू. आता माझ्या बाईला रागाला वाटते. चाल चाल गोकुळा चाल. हा चान्स आहे, हां, इथून निघून जायचा. आई आली तर मग मला जायले नाही भेटे ना अक्षयले भेटाले. हा चान्स आहे, चल निघून जातो पटकन. आणि आल्यावर आई बोलन मला, हिच्यातही पाहिन बाई, नाही तर अक्षय इथे येऊन जाईन. झाले पुरते मला लवकर. हो हो, देतो ना, देतो, फोन देतो, रोहिणी ताईजवळ फोन देतो. थांबा 5 मिनिट थांबा.
ताई, तुम्हाला डिस्टर्ब तर नाही केलं मी ना?
नाही नाही बापा, कायचं डिस्टर्ब?
मला असं वाटलं होतं की हा नंबर रोहिणीचाच आहे का?
नाही नाही, रोहिणी ताईचा नंबर नाही आहे, माझा नंबर आहे. तुम्हाला माझाच नंबर दिला होता मी ना. फक्त एक सेकंड थांबा, एक सेकंड. पोचलीच मी रोहिणी ताईजवळ, पोचलीच बस. रोहिणी ताईजवळ फोनच देतो, थांबा एक सेकंड. वहिनी, कोणाचा फोन आहे? रोहिणी, तुमच्यासाठी आदित्यचा फोन आहे. आदित्यचा आहे फोन. काय, आदित्यचा फोन आणि तुमच्या मोबाईलवर? हो, नंबर नव्हता दिला का मी ना, ताईला वाटलं तुमचाच आहे का, तुमच्यासंग बोलायला फोन केला ताईनं. हो का, आणि द्या मग माझं. हे घ्या, बोला. हां, हॅलो आदित्य भाऊ, बोला बोला, रोहिणी ताईसोबत बोला.
बरं ठीक आहे, द्या बरं ताई.
हॅलो.
हॅलो.
बरं रोहिणी ताई, बोला तुम्ही, मी जातो. हां, तुम्ही काय चाललं वहिनी? बसा नाही इथं माझ्याजवळ. नाही नाही, बोला बोला तुम्ही, मी जातो. <laughs> यायचे तर फोन बी चालू झाले बाप्पा. चांगला आहे, चांगला आहे. हां बोला, कसा काय फोन केला होता?
हा तुमचा नंबर नाही आहे का?
<laughs> हा, माझा नंबर नाही आहे, वहिनीचा नंबर आहे.
असं असं, ताईचा नंबर आहे ना?
हो, माझ्या मोठ्या वहिनीचा आहे.
मला वाटलं तुमचाच आहे का?
नाही नाही, माया नाही आहे.
मग तुमचा नंबर देऊन द्या ना मला.
माझ्या नंबरची काय गरज आहे तुम्हाला?
असंच सहज फोन केला असता.
अच्छा अच्छा.
असं बार बार वहिनीच्या मोबाईलवर फोन करायला चांगलं नाही वाटत ना.
हो का, देईन मग मी तुम्हाला माझा नंबर.
एक काम करसाल, हा माझा नंबर आहे, या नंबरवर फोन लावून घेसाल, मग तुमचा नंबर माझ्या मोबाईलमध्ये येऊन जाते.
बरं बरं, ठीक आहे ना. बोला ना, कशासाठी फोन केला होता?
काही नाही बुवा, सहज फोन केला होता.
अच्छा, सहज केला का?
काऊन, तुम्हाला काय वाटलं?
नाही, काही वाटलं नव्हतं. वाटलं काही बोलासाठी काही अर्जंट कामच आहे का?
हो, अर्जंट काम समजून घ्या. आपल्या साक्षगंधाची तारीख कधी कळत आहे तर काही गोष्टी झाल्या घरी?
हो, झाल्या असतील, माझ्यासमोर तर नाही केल्या, मागं केल्या असेल, मला नाही माहीत.
काऊन, तुम्ही ना विचारलं नाही का?
मी काय विचारू बाप्पा, मला लाज नाही वाटत का कधी करता माझ्या साक्षगंध असं म्हणू का मी?
कधी होते काय माहीत आपलं साक्षगंध?
होईन ना, होईन.
एक काम करतो, माझ्या बाबाले आज संध्याकाळीच तुमच्या बाबाले फोन करायला लावतो आणि बोलून घ्यायला लावतो. साक्षगंधाची तारीख काढा म्हणतो लवकर, आहे का नाही बरं?
<laughs> हो.
काय करू राहिले तुम्ही?
काही नाही, सहज अशी बसली होती.
अच्छा, जेवण खाऊन झालं?
हो झालं, जेवण खाऊन झालं.
कायची बनवली होती भाजी?
बनवली होती ना, फणसची भाजी बनवली होती वहिनीनं.
काऊन, वहिनीच बनवतात का स्वयंपाक? तुम्ही नाही बनवत का?
नाही, आता तीन तीन वहिन्या आहेत तर बनवतात.
मला म्हणतात की तुम्ही कामाला हात नका लावू म्हणते, राहू द्या म्हणते. एक बी वहिनी मला काही करू नाही देत. मी तर जातो करायला स्वयंपाक पाणी असं तसं मदत करायला, पण म्हणतात की राहू द्या, आम्ही तिघी तिघी आम्हीच करतो, एका कामाला हात नाही लावू देत ते मला.
अच्छा, सर्वात लहान ननद आहे ना तुम्ही, म्हणून जास्त लाडाचे आहे ना?
हो, लाडाची ताव. मी सगळ्यात लहान आहे ना घरामध्ये, तर लाडाची ताव.
असं मी बी सर्वात लहान आहो घरात नाही, मी बी सर्वात जास्त लाडाचा आहो.
हो, सगळ्यात लहान लेकरू जास्त लाडाचं असते नाही?
हो. तुम्हाला येते का स्वयंपाक वगैरे बनवता येते चांगला?
हो, येते ना, स्वयंपाक पाणी सर्व बनवता येते मला.
अच्छा. आता मी पुण्याला आलो होतो ना, तर तिथं मेसचं जेवण जेव जेव नाही का पुरे तोंडाची टेस्टच बिघडून गेली होती. असं मेसमध्ये काही एवढं काही घरच्यासारखं भेटत नाही ना चांगली अशी भाजी. आता तुम्ही आल्या की बनवसाल ना चांगल्या चांगल्या भाज्या माझ्यासाठी?
आता माझ्या साक्षगंधही नाही झालं आणि काही नाही झालं, मग आल्यावर माझ्यासाठी भाज्या बनवसान का म्हणते. हो, बनवणार ना, बनवणार. मी काय म्हणतो, तुम्हाला किती भाऊ बहीण आहेत तुम्ही लोक?
मला दोन भाऊ आहे, म्हणजे माझ्यापेक्षा मोठे दोन भाऊ आणि एक सर्वात मोठी बहीण आहे.
अच्छा, एकच बहीण आहे का?
हा, बहीण एकच आहे, भाऊ दोन आहे, म्हणजे आम्ही असे चौघं भाऊ बहीण आहोत.
अच्छा, आम्ही पाच जण आहोत, दोन बहिणी आणि तीन भाऊ.
तुम्ही सर्वात लहान आहे ना?
हो, मी अवघ्यात लहान.
कॉलेज वगैरे बंद असेल आहे ना आता?
हो, पेपर झालेला आहे ना, रिझल्ट लागायचा बाकी आहे.
अच्छा, रिझल्ट लागायचा बाकी आहे ना?
हो. काय बोलू बाई, काय समजून नाही राहिलं. पहिल्यांदा बोलू राहिलं तर काही समजून नाही राहिलं काय बोला आणि काय नाही ते.
तुम्ही बोला ना काही, मीच तर बोलू राहिलो, तुम्ही तर काही बोलू नाही राहिल्या.
बाप्पा, मी बोलूच तर राहिली.
मीच विचारू राहिलो तुम्हाला सर्व काही, तुम्ही तर काही स्वतःहून माझ्यासंग बोलू नाही राहिल्या, काही विचारू नाही राहिल्या.
काय बोलू मी, कसं पहिल्यांदा बोलू राहिली ना तर थोडंसं मला असं नर्वसनेस वाटत आहे.
तुम्हाला म्हटलं ना नर्वस नका होऊ, हां, फ्रेंडसारखं समजा, जसं तुमच्या फ्रेंडसंग बोलता तसं माझ्यासंग बोला.
कसं किती झालं तर पहिल्यांदा बोलत आहे ना तर थोडंसं वेगळंच वाटत आहे, म्हणून तुम्ही विचारा मला, मी उत्तर देतो प्रश्नाचं, तुम्ही बोला माझ्या संग.
मीच बोलू का सर्व?
मी काय बोलू मग, मला काही समजून नाही राहिलं. पहिल्यांदा बोलत आहे ना म्हणून नाही समजत आहे. हळूहळू करून मग आपण एकामेकासंग बोलू तर मग थोडंसं फ्रेंडली होईन मी तुमच्यासोबत बोलायला, नाही का?
हो, बरोबर आहे. चला मी ठेवतो फोन, मला काम आहे थोडं.
हो, ठेवा ठेवा. किती चांगले आहे ना आदित्यजी, हां, किती फ्रेंडली आहेत ना बोलायला. तर त्याचा स्वभाव खूपच फ्रेंडली आहे पण बोलायला खूप चांगल्या स्वभावाचे आहेत. रोहिणी, ओ रोहिणी, आदित्यजी खूप चांगले आहे. रोहिणी ताई, अरे वहिनी कधी आल्या? कोणत्या विचारात आहे बाप्पा? <laughs> काही नाही, असाच विचार करत होती. बोला ना, झालं का बोलणं? हां, आदित्यजीसोबत झालं का बोलणं? हो वहिनी, झालं. कसे वाटले तर कसा आहे स्वभाव? खरं वहिनी, खूप चांगला स्वभाव आहे त्याचा, खूपच चांगला स्वभाव आहे, खूप फ्रेंडली आहेत. तुम्हाला असाच मुलगा पाहिजे होता ना? हो वहिनी, असाच पाहिजे होता. खूप चांगले आहेत ते, खूपच चांगले आहेत. अच्छा ते बापा, मग ते नाही म्हणू तर काय म्हणू? बरं बरं, तुम्ही दोघाले तुमच्या दोघांचे स्वभाव पसंत आले वाटतं आहे ना? माया तर माहीत नाही त्याला पसंत आला का नाही आला, पण त्याचा स्वभाव मला खूप जास्त पसंत आला, खूप चांगला स्वभाव आहे त्याचा. अच्छा ते आहे ना, त्याला पसंत आला असेल ना तुमचा स्वभाव, म्हणून तुम्हाला फोन केला त्यानं. <laughs> काही बोलता वहिनी, काही बोलता म्हणजे? दो दिल मिल रहे हैं मगर चुपके चुपके, हाँ सबको हो रही है खबर चुपके चुपके, हो दो दिल मिल रहे हैं मगर चुपके चुपके. बाप्पा वहिनी, काही बोलू राहिला तुम्ही? मी काही बोलू राहिली. ठीक आहे वहिनी, तुमचा फोन राहू द्या आता तुमच्याजवळ. हां, तुम्हाला फोन येत जाईल ना त्याच्यावर आदित्यजीचा? नाही नाही, माझ्याच्यावर येईल ना आता त्याचा फोन, म्हणजे दिलाही वाटतं तुमचा नंबर आहे ना. काय वहिनी?
काय झालं काय माहीत, कंचन काऊन नाही आली अजून, येते का नाही येत तर. मी किती वेळची वाट पाहू राहिलो तिचं, किती वेळची वाट पाहू राहिलो. म्हटलं होतं तिला लवकर येशील म्हणून, येते का नाही येत काय माहीत. जर कंचन मासंग खरोखरमध्ये मनापासून प्रेम करत असेल ना तर कंचन आज येणार का कोणाही हालतीमध्ये येणार. माझ्या मन म्हणते की कंचन बी मावरले प्रेम करते, कंचन बी येणार. कंचन ये लवकर, ये लवकर, मी तुला वाट पाहू राहिलो, ये ना.
अक्षय, अक्षय.
अरे आली कंचन, आली आली कंचन.
हाय अक्षय.
वाटलंच होतं मला की कंचन येणार म्हणून. हां, माझ्या मन म्हणत होतं की कंचन येणार, कंचन बी मावर खूप प्रेम करते, माहीत होतं मला.
अक्षय.
कंचन एवढा उशीर, हा टाईम आहे का? हां, याचा हा टाईम आहे का? मी किती वेळचं वाट पाहू राहिलो तुझीवाली. हां, किती तडपोशींमध्ये तू एवढा उशीर? हां.
अक्षय, मला बी यायचं होतं पण मला चान्सच नव्हता भेटत, घरातून बाहेर निघायचा चान्सच नव्हता भेटत. थोडासा चान्स भेटला तर मी तेवढ्यात तुला भेटायला येऊन गेली. घरातून निघणं मुश्किल झालं रे माया, निघणं मुश्किल झालं.
काऊन?
मी ना आईला सर्व सांगितलं की मी एका पोरावर प्रेम करतो, हां, मी कोणा दुसऱ्यासोबत लग्न नाही करीन, मी त्याच पोरासंग लग्न करीन. तर आई खूप रागवली मावर, खूप रागवली. आणि आता आईनं माझ्या घरातून बाहेर निघणं येणं सर्व बंद करून दिलं. हां, मावर खूप ध्यान देऊ राहिली आता माई आई. आता माई आई थोडीशी बाजूवालीची इथं गेली होती काही कामानिमित्तानं, तेवढ्यात मी इकडे चालली आली.
घरचे बी आपल्या रिश्त्याच्या खिलाफमध्ये आहे का?
म्हणजे तुझ्या घरची बी रिश्त्याच्या खिलाफ आहे का आपल्या?
हो.
तू म्हणत होता ना तुझ्या घरचे हो म्हणतात म्हणून, जे तुझी पसंत आहे तेच तुझ्या आईवडिलाची पसंत आहे म्हणून.
तुला कोणी सांगितली ही गोष्ट?
मला आनंदी ना.
अरे ते सर्व तर मी ना मजाक मजाकमध्ये म्हटलं होतं. मला माहीत आहे ना, माहीत आहे मला, माझी एक्सेप्ट नाही करीन म्हणून, तुला बिलकुल एक्सेप्ट नाही करीन, मला माहीत आहे.
अरे हो अक्षय, मला बी माहीत आहे, माझ्या घरचे बी आपल्या प्रेमाला एक्सेप्ट नाही करतील, आपलं प्रेम समजतीनच नाही, ते समजतीनच नाही. माझ्या घरचे पण तुला एक्सेप्ट नाही करतील, हां, तुझ्या घरचे मला एक्सेप्ट नाही करतील, तर मग आता आपण काय करायचं, काय करायचं? अलग होऊन जायचं का मग आपण ना, अलग होऊन जायचं?
नाही नाही कंचन, या दुनियातली कोणतीच ताकद आपल्या दोघाईला अलग नाही करू शकत, कोणतीच ताकद आपल्या दोघाईला अलग नाही करू शकत. मावर भरोसा ठेव तू, मावर भरोसा ठेव.
काय भरोसा ठेवू अक्षय? आता तू म्हणतो तुझ्या घरचे मला एक्सेप्ट नाही करतील, माझ्या घरचे तुला एक्सेप्ट नाही करतील, तर मग आपल्याला अलगच होऊन जा लागेल ना, अलग होऊन जा लागेल ना.
कंचन तू टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ, याच्यातून काही ना काही रस्ता निघीन, काही ना काही निघीनच रस्ता. देव आपल्याला काही ना काही रस्ता दाखवीन. आपलं प्रेम खरं आहे, हां, हमेशा खऱ्या प्रेमची विजय होत असते. आपलं प्रेम खरं आहे, देव आपल्याला काही ना काही रस्ता दाखवान.
पण अक्षय, मला तर खूप भीती वाटत आहे, खरं खूपच भीती वाटत आहे. आपण दोघं अलग होऊन जाऊ का? हं? अलग होऊन जाऊ?
नाही नाही कंचन, तू टेन्शन नको घेऊ, हां, टेन्शन नको घेऊ, बिलकुल टेन्शन नको घेऊ तू. मी आव ना, मी आव.
अक्षय तूच आहे आता, तुझ्यावरच भरोसा आहे माया, तुझ्यावरच भरोसा आहे, बाकी माया कोणावर भरोसा नाही, आता फक्त तुझ्यावरच भरोसा आहे माया.
मायावर भरोसा आहे ना तुया? हां, पुरा भरोसा आहे ना?
हो अक्षय, पूर्ण भरोसा आहे तुझ्यावर, पूर्ण, स्वतःहून जास्त तुझ्यावर भरोसा आहे मला, पूर्ण भरोसा आहे.
मावर भरोसा ठेव, भरोसा ठेव मावर. जर आपलं कोणा ऐकलं नाही ना, आपण दोघं जण पळून जाऊ, पळून जाऊन लग्न करू.
काय आपण पळून जाऊन लग्न करू? माझे आई बाबा काय म्हणतील?
आई बाबा काय म्हणतील? आई बाबांना आपला विचार केला का? केला का आपला विचार ताई ना?
तुझ्या घरी सांगितलं का?
नाही, मी ना माझ्या घरी नाही सांगितलं.
मग तुला कसं माहीत की ते तू ऐकतील नाही म्हणून?
मला माहीत आहे ना, मी चांगल्यानं ओळखतो त्याला, चांगल्यानं ओळखतो. नाही ते आपल्या प्रेमाला नाही समजू शकतील. आपल्याजवळ एकच रस्ता आहे, आपण पळून जाऊन लग्न करू. कोणा काही म्हटलं तर चालते. हां, तू माझ्या साथ देशील का? देशील का माझ्या साथ?
अक्षय, तू आखरीपर्यंत साथ देईन मी, आखरीपर्यंत साथ देईन. काही विचारायची गोष्ट नाही आहे. तू माझ्या साथ देशील का? मी तुझ्या ऑब्व्हियसली तुझ्या साथच देणार ना मी. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो.
माझ्यावर भरोसा आहे ना?
स्वतःहून जास्त भरोसा आहे तुझ्यावर माया.
बस झालं तर मग. आपल्या घरचे नाही ऐकले तर आपण पळून जाऊन लग्न करू.
मी काय म्हणतो अक्षय, एक बार तू तुझ्या आईवडिलासोबत बोलून घे ना. हां, माझ्या बाऱ्यामध्ये काय म्हणतात काय नाही तर.
कंचन, कंचन, ते ऐकतील नाही ना? नाही ऐकतील ना ते.
विचारायला काय चाललं? हां, विचारून घे ना.
मला माहीत आहे, मला सर्व माहीत आहे, नाही ऐकतील ना ते. लव्ह मॅरेजच्या सक्त खिलाफ आहे, सक्त खिलाफ आहेत ते.
विचारून तर पाय एकदा.
बरं, तू म्हणतो ना, आजच विचारतो. जर त्यांना नाही ऐकलं तर मग आपण पळून जाऊन लग्न करू. माझ्यावर भरोसा आहे ना?
हो हो हो, किती वेळा सांगू तुझ्यावर भरोसा आहे म्हणून, स्वतःहून जास्त आहे.
कंचन, तू टेन्शन नको घेऊ, मी सर्व काही ठीक करून देईन, सर्व ठीक करीन मी.
कसं होईन आपलं?
मी सर्व काही ठीक करून देईन.
बापा रे, तो वासुदेवाची पोरगी आहे ना? हे कोण्या पोरासंग आहे इथं? हो ना, होय, वासुदेवाचीच पोरगी आहे. हो हो, कंचन आहे, कंचन.
कंचन, तू टेन्शन नको घेऊ, सर्व काही मावर सोडून दे आता.
बापा रे, वासुदेवाला माहीतच नाही. तिकडून मागून जाऊन पाहू का थोडं? हां, मग बरोबर चेहरा दिसेल मला. तेच आहे का दुसरी आहे मग माहीत पडेल. अरे हो हो, हे वासुदेवाची पोरगीच आहे, कंचनच आहे, कंचनच आहे. आता कन्फर्म झालं, तेच आहे. बापा रे, वाटलं नव्हतं वासुदेवाची पोरगी अशी असेल म्हणून.
रडू नको कंचन, तू रडू नको, सर्व काही ठीक होऊन जाईल.